आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. बोरवंड बुद्रुक येथील डम्पिंग यार्ड बंद करा, ग्रामस्थांची मागणी. बोरवंड बुद्रुक गट क्रमांक 79च्या बाजूच्या गटामध्ये परभणी शहर महानगरपालिकेने कचरा आणून टाकला आहे. अर्थातच डम्पिंग यार्ड निर्माण केला आहे. त्यामुळे परिसरात सगळीकडं दुर्गंधी पसरत आहे. हा कचरा खदानीत टाकण्यात येतो, तिथं पाणी साचलेलं असतं, त्यामुळे खदानीमधील पाणीमध्ये दुर्गंधी वास पसरत आहे आणि सदरील पाणी जनावरे, गुरे, बैल, गाय, शेळी, मेंढी, माणूस पितच आहे, जेणेकरून तेथील सर्वांचं आयुष्य धोक्यात येत आहे. त्यामुळे सदरील डम्पिंग यार्ड बंद करण्यात यावा या मागणीसाठी आज दिनांक 30 मे रोजी जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि मनपा आयुक्त यांना बोरवंड बुद्रुक येथील गावकऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आले. डम्पिंग यार्ड बंद न झाल्यास तेथील घंटागाड्या कचरा टाकण्यात आल्यास आम्ही त्या गाड्या आढळून आंदोलन करू, असा इशाराही बोरवंड बुद्रुक येथील रहिवाशी यांनी प्रशासनाला दिला आहे. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
बोरवंड बुद्रुक येथील आम्ही शेतकरी आहोत आणि परभणी महानगरपालिकेचा कचरा बोरवंड बुद्रुकच्या 79 गट नंबरमध्ये टाकला जात आहे. ते महानगरपालिकेने तात्काळ बंद करण्यात यावा. आम्ही इथून पुढे टाकताना वाहने फोडल्या जातील किंवा आंदोलन तिथे छेडले जाईल.